आदिवासी मजुरांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारण्यात आला आहे. मेळघाटातील आदिवासी बांधवांना घरकुल योजनेअंतर्गत मिळालेल्या घरांच्या मस्टर पेमेंटसाठी रोजगार सेवकाने प्रतिमजूर पंधराशे रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
अमरावती जिल्ह्यातील मेळघाट क्षेत्रातील बहादरपूर येथील आदिवासी बांधवांनी मोठ्या कष्टाने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मिळालेल्या घरकुलाचं बांधकाम पूर्ण केलंय. उसनवारीने पैसे घेऊन त्यांनी हे काम मार्गी लावलं या आशेने की त्यांना लवकरच त्यांच्या कामाचं मस्टर पेमेंट मिळेल. मात्र रोजगार सेवकच त्यांच्या कामाच्या पैशांसाठी अडसर ठरला आहे. मस्टर काढण्यासाठी प्रत्येक मजुराकडनं तब्बल पंधराशे रुपये घेण्यात आले. या अन्यायाविरोधात शेकडो आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेतली आणि आपली व्यथा मांडली.
मी दीपा राजेश कोळापे, माझं गाव बादलपूर आहे आणि मी रोजगार हमीतनी काम करत होती. कमसे कम एक वर्ष जवळपास होत होत होतं आणि एक वर्षाच्या आतमध्येच चार महिने गेले. मजुरी चालू तर होती, पण आजपर्यंत जे पगार होणार होता तो अजूनही झालेला नाही.
हम झाड़ पे है, पर झाड़ का पैसे एक भी नहीं मिल रहा मेरे को. होली होली से जब से एक भी पगार नहीं मिला. हर महीने में उसको पंद्रह सौ देता मैं और डेढ़ सौ रुपये भी मांगता चार नमूना का पैसे के लिए और पगार नहीं दे रही. इसके लिए हम यहाँ आए, आया.
वो ऐसा बोला तो उसने कि पंद्रह सौ दे, फिर हमेशा पैसे तुमको हफ्ते में मिलेगा. तो हफ्ते में डाला ही नहीं, सिर्फ छः मास्टर डाला हमारा, बस. खुदाई का पैसे नहीं डाला, वही कुआं का पैसे नहीं डाला, सब सिर्फ छः मास्टर मिला कुआं का पैसे.
वो रोजगार सेवक के क्या विषय? अगर टकरा रहे घरकुल के घरकुल के पैसे जो पंद्रह सौ लिए उसने मास्टर डालते करके, इस कारण से उसका टकरार लिया है.
याच प्रकारे धर्माडोप ग्रामपंचायती अंतर्गत बहादरपूर येथील रोजगार सेवकाची मनमानी समोर आली आहे.
विषय असं झाला की मधात रोजगार सेवकांना प्रत्येक मजुराकडून पंधराशे रुपये घेतले आणि दर महिन्याला दीडशे रुपये, आणि असं आम्हीच दाखवून दिले आहे की तुम पंद्रह सौ मेरे को दो, तुमको पूरा चार महीने का मैं मास्टर फ्री में डाल के देता और तुम काम पर आए भी तो ठीक है और नहीं भी आए तो ठीक है. म्हणजे असं बोलून ते ना आमचे पूर्ण याच्यात आमची विधवा बाय आहे आणि घरकुलचं जे लोक आहे, चाळीस घरकुल आणलेले आहे आमच्या गावात, चाळीसही घरकुलचे एकही माणसाला त्यांना खोदकामचे पैसे मिळवून दिलेले नाही. प्रत्येक घरकुल आल्यापासून त्यांना पंधरा पंधराशे रुपये घेतला आहे, कोणाकडून दोन हजार, कोणापासून. म्हणजे आश्चर्याची गोष्ट असं आहे की रोजगार सेवकही आदिवासी आणि लाभार्थी आदिवासी आणि आमच्या आदिवासीवर आदिवासीच अत्याचार करत असेल, तो विचार पडून आला की आता कलेक्टर साहेब आम्हाला काय न्याय देणार.
घरकुलाचे जे लाभार्थी आहे जवळपास चाळीस ते पन्नास आपले बहादरपूरचे, तर त्यांच्याकडून ते जे मस्टर पेमेंट असते खोदकामाची, प्रत्येकाकडून जवळपास पंधरा पंधराशे रुपये त्यांनी घेतलं आणि पंधराशे रुपये घेऊनही त्या लोकांना त्यांचे जे खोदकामाचे पैसे आजपर्यंत मिळाला नाही.
ये खोदा जो मशीन लाया वो पाँच से खोदा बांध काम भी हो गया. फक्त समझ ले डेढ़ लाख मिला, वहाँ से इधर कुछ पैसे नहीं, कुछ भी नहीं.
महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस मध्ये चार महिन्यांचे काम मिळवून देण्यासाठी रोजगार सेवकाने प्रत्येकी मजुराकडनं पंधराशे रुपये घेतले. इतकंच नाही तर नमुना चार देण्यासाठी प्रत्येकी एकशे पन्नास रुपये प्रति मजूर घेण्यात आले. रोजगार सेवकांच्या या अरेरावीमुळे आणि प्रत्येक कामासाठी पैसे मागण्याच्या भूमिकेमुळे संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी अखेर जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार केली आहे. या गंभीर तक्रारीची दखल घेत निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी तात्काळ ॲक्शन मोडवर येत कारवाईचे आदेश दिले आहेत.
नाही, आताच बहादरपूर चिखलदरा तालुक्यातलं निवेदन प्राप्त झालं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगानं चौकशी करतोच आहे आणि एकदा काय झालं त्याचं शहानिशा करू आणि जर का चुकीचं काम झालं असेल तर ते कारवाई नक्कीच करता येईल. एकदा हे तपासून घेऊ. आणि यांच्या पेमेंटचा एक विषय होता की पेमेंट झालेलं नाही, तर त्या संदर्भात पेमेंटचा पण पाठपुरावा करून त्यांचं पेमेंट करून देण्याची कारवाई केल्या जाईल.
मेळघाटात मनरेगाच्या कामांमध्ये जर भ्रष्टाचार होत असेल तर अशा प्रकारच्या तक्रारींची संपूर्ण चौकशी करून कारवाई केली जाईल असे भटकर यांनी स्पष्ट केले आहे. रोजगार हमी योजनेचा पैसा शासनाने रोजगारासाठी दिला आहे आणि जर कोणी यामध्ये पैसे मागत असेल तर त्यांच्यावर निश्चितच कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया त्यांनी सिटी न्यूजला दिली आहे.
नाही का, भ्रष्टाचारचं म्हणजे असू नाही शकत, असायलाही नको. कारण की कसं आहे की हा सगळा विषय जो आहे हा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचा विषय आहे आणि हा मजुराशी संबंधित आहे, म्हणजे रोजगार ओरिएंटेड ही सेवा आहे. त्यामुळे या संदर्भात आता हे छोट्या मोठ्या तक्रारी आहेत, या तक्रारी आपण तपासू आणि अशा तक्रारी येऊ नये यासाठी सुद्धा नियोजन करू.
तर पाहिलं आपण कशा प्रकारे आदिवासी बांधवांच्या हक्काच्या पैशावर गदा आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी या प्रकरणात तात्काळ लक्ष घातल्याने आदिवासी बांधवांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.